लासलगाव येथील जय जनार्दन स्वामी अनाथ व वृद्धाश्रमात परमपूज्य स्वामी वासुदेवानंद गिरीजी तथा बहुरूपी महाराज यांची 105व्या कन्येचा चिसौका गौरी व वाल्मिक हिरामन सांगळे पाचोरे खुर्द यांचे ज्येष्ठ चिरंजीव स्वप्नील यांचा शुभविवाह दिनांक 18 एप्रिल 2024 रोजी जय जनार्दन स्वामी अनाथ आश्रम लासलगाव येथे मोठ्या थाटात संपन्न झालाय. या शुभविवाह सोहळ्यासाठी गौरीचे मामा म्हणून समाधान कापसे होते. आमच्या अनाथ लेकीस आशीर्वाद देण्यासाठी यावे असे आवाहन महंत बहुरूपी बाबाजींनी केले होते. त्यांच्या आवाहनास प्रतिसाद देत जनेश्वर गिरीजी महाराज बोकडदरा माथा, विकास गिरीजी महाराज माहेगाव देवी आश्रम, बालकगिरीजी महाराज गंगापूर आश्रम, लखनगिरीजी महाराज नीलखेडा आश्रम, साईगिरीजी महाराज यांनी उपस्थित राहून वधूवरास शुभ आशीर्वाद दिले. मान्यवर उपस्थित होते. जय जनार्दन स्वामी अनाथ व वृद्धाश्रमातील मुलींचं संगोपन करणे, शिक्षण देऊन विवाह करणे म्हणजे एक कन्यादान म्हणजे 7 यज्ञांचे पुण्यदान आपल्या पदरात पडत असल्यामुळे व अनाथांचा बाप होऊन अनाथांचे वडील सचिव दिलीप बाबुराव गुंजाळ, अनाथांची आई संगीतामाई दिलीप गुंजाळ यांनी आतापर्यंत 61 मुलांचे व 105व्या मुलीचं कन्यादान केलं असून आजही आश्रमात अनाथ मुले मुली असून त्यांचं शिक्षण चालू असून आश्रमातील मुले मुली नोकरीला असून मुली त्यांच्या घरी सुखाने संसार करीत असून स्वप्नील हा उच्च शिक्षित असून नोकरीला असून घरी 8 एकर बागायती शेती असून 5 एकर द्राक्षबाग असून सुनेऐवजी मुलगी म्हणून सांभाळणार असल्याचे सांगळे परिवाराने सांगितले. पिंपळगाव नजीक लासलगाव पंचकृषीतून भरभरून माझ्या लेकीस गौरीस दान केले व आशीर्वाद दिले. अनेक संत महंत, राजकीय, शैक्षणिक, सामाजिक सेवक, पत्रकार, अनेक स्तरातील मंडळी उपस्थित होते. आश्रमी सचिव दिलीप बापूराव गुंजाळ यांनी सर्व वऱ्हाडी मंडळींचे आभार मानले.
आपल्या या अनाथ आश्रमाचे महान तपस्वी बहुरूपी महाराज यांच्या या ठिकाणी हा जवळजवळ 105 मुलीचा विवाह या ठिकाणी त्यांच्या कार्यामध्ये आजपर्यंत घडला आहे. या कार्यामध्ये प्रामुख्याने गुंजाळ सर आणि त्यांच्या पत्नी, खऱ्या अर्थी हे दोघं जण जवळजवळ 106 मुलींचे,
110 हे एक 105.
105 मुलींचे हे या ठिकाणी पाल्य त्यांनी केलेलं आहे आणि ते आज या ठिकाणी एवढ्या मुलीचं एक प्रकारचं व्याही, एक प्रकारचे सासरे त्यांना या ठिकाणी मिळाले, व्याही मिळाले.
जवळजवळ 65 मुलांचा सुद्धा या ठिकाणी, अनाथ मुलांचा सुद्धा या ठिकाणी विवाह झाला. त्यांचा सुद्धा संसार या ठिकाणी या आश्रमाच्या माध्यमातून या तपस्वींनी त्यांचं घर या ठिकाणी बसवलं. मी आपल्या सर्वांच्या वतीने बाबांना या ठिकाणी शतशः त्यांना प्रणाम करतो. त्याचबरोबर गुंजाळ सर, त्यांच्या धर्मपत्नी, या सर्वांना या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. भविष्यामध्ये अशाच प्रकारचं कार्य त्यांच्या हातून घडो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद.
यानंतर
सर्व साधू संतांच्या उपस्थितीमध्ये, आपण सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी हा विवाह सोहळा संपन्न होत आहे. बाबाजींच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी 105 सोहळे या ठिकाणी दिलीप दादा असतील किंवा संगीताताई असतील यांच्या माध्यमातून बाबांचे आशीर्वाद आहेच, परंतु बाबांच्या आशीर्वादाबरोबर त्यांचेही जे पाठबळ आहे, जे त्यांचे प्रेरणा आहे, काम करण्याची ऊर्जा आहे, त्यामुळे जे घडतं आहे. तर माझं मुलीला आणि मुलाला एवढीच विनंती आहे की आपण सुखाने संसार करावा. जास्त काही बोलणार नाही. साधू संतांनी आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे, ज्येष्ठांनी आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे. वेळ मुहूर्ताची झालेली आहे, तरी सर्वांच्या वतीने मी तुम्हाला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जनार्दन.
भवसागर तारणं गृहस्थाश्रमे सुखदायनं विष्णो विष्णो सकल जगत कारणे लक्ष्मीकांतं सर्ववेदानं रुक्मिणी मंगलं सर्वभवतं विष्णो नमोस्तुते नमः. या ठिकाणी आलेले सर्व संन्यासी वर्ग मंडळ, आमचे नाना, आमचे मित्र वायगुरु बाबा, सर्व कार्यकर्ते, अनाथ मुलांच्या असणाऱ्या भगिनी, मेवणे आणि अनेक तुम्ही प्रेमाचं माझ्या या लेकरांचं गोत्र या स्थळी आलेलं आहे. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने ब्रह्मचारी आश्रमाचा आज मुहूर्त करून कन्या आणि पुत्र अनाथ आश्रम गोत्र मंडळ आणि सांगळे परिवार, अनाथ आश्रम गोत्र मंडळाच्या वतीने सांगळे परिवाराचे चिरंजीव अनाथ आश्रमाच्या गोत्र मंडळाची कन्या गौरी सोपट यांचं नक्कीच पुढील आयुष्य भरभराटीचं सुख समृद्धीचं वैभवाचं धनाद्वारे पुत्र पौत्राद्वारे माता पिता सेवा, आपल्या धर्माचं नित्यकर्म आपल्या ध्यानात ठेवा आणि आपल्या जीवनामध्ये सुख शांती लाभो हे मी सर्वांच्या वतीने आशीर्वाद देतो. 2च मिनिटं लखनगिरी आशीर्वाद देतील आणि ब्रह्मणाचा हो नाना आशीर्वाद देतील. त्यानंतर 2 मिनिटात आमच्या लखनगिरी बाबा आशीर्वाद देतील.
या ठिकाणी.
हॅलो.
ते आता खरं आप्पाच्या आम्हाला लग्नात आशीर्वाद आप्पाचं होतं टाकेल राहायचं.
शुभं भवतु, शुभलग्न सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिकं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणि स्तेवरं लेण्याद्री वधूर शुभलग्न सावधान.
सर्वांनी सागर महाराज, सर्वांनी या ठिकाणी जेवण करायचं आहे.
NASHIKLOKSHAHINEWS bureau report, Nashik.